नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी होणारी बटाट्याची भाजी पाहणार आहोत. सकाळच्या घाईमध्ये आपल्याला जर सकाळी भाजीला काहीच नसेल तर त्यावेळेला टिफिनसाठी आपण ही भाजी अगदी कमी वेळेत बनवू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान असं आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरीला छान असं तडतडू द्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्याला कमी गॅसवरती चांगलं असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा असा छान परतला जातो. तर आता यामध्ये घालूया 2 ते 3 कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने घातल्यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, तर कढीपत्ता नक्की घाला. परत एकदा याला 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी आता मिरची, अद्रक, लसूण हे बारीक वाटून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. आता याला परत एकदा परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा घालू शकता. मी इथं हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर परत एकदा याला आपण चांगलं असं परतून घेणार आहोत. आणि तेलाचं प्रमाण उकडलेल्या बटाट्यामध्ये थोडं कमीच घालायचं. आता यामध्ये थोडा वाटाणा घातलेला आहे, हा फ्रोझन वाटाणा आहे. आता याला चांगलं परत एकदा परतून घ्यायचं आहे. वाटाणा 2 ते 3 मिनिटांमध्ये लगेच परतला जातो. थोडीशी यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी बटाटे आधीच उकडून घेतले होते. आता याला बारीक कट करून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण ॲड करणार आहोत सगळे बटाटे. अशा पद्धतीने मी बटाटे याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता सर्व भाजी आपल्याला चांगली अशी परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी कमी गॅसवरतीच आपल्याला परतून घ्यायची आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर परत एकदा चांगलं याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली तयार झालेली आहे बटाट्याची भाजी. तर ही भाजी तुम्ही पुरीसोबत किंवा डोशासोबत किंवा सकाळी मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी आपण ही भाजी बनवू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.